कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. मराठा आरक्षणावरून तेली समाज आक्रमक. लांजात मराठा आरक्षणाला तीव्र विरोध. शासनाचा काळा जी आर तत्काळ रद्द करा, तेली समाजाची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. गुहागरमध्ये खैर चोरीवरती मोठी कारवाई. वन विभागाने लाखो रुपयांचे लाकूड केले जप्त. स्थानिकांच्या सतर्कतेमुळे चोर जेरबंद. गुहागरमधील खैर चोरांना मोठा धक्का. साळिस्तेत अज्ञात मृतदेह आढळला. कणकवलीत निर्घृण खुनाने खळबळ. पोलिसांकडून तपास वेगाने सुरू. आणि दापोलीत वीज कोसळून दोन घरांना लागली आग. लाखोंचे नुकसान, एक किरकोळ जखमी. आता पाहूया सविस्तर वृत्त. लांजामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून तेली समाज मोठ्या संख्येने आक्रमक झालेला आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात दिलेल्या आरक्षणाविरोधात त्यांनी तीव्र आंदोलन पुकारले आहे. शासनाने काढलेला काळा जी आर तात्काळ रद्द करण्याची मागणी करत शुक्रवारी लांजा तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. हे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांना लांजा तहसीलदारांमार्फत पाठवण्यात आले. संपूर्ण ओबीसी समाजावरती परिणाम करणाऱ्या या अन्यायकारक जी आरमुळे मोठी सामाजिक तेढ निर्माण होईल अशी भीती व्यक्त करण्यात आली. हा जी आर तातडीने रद्द करावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. यावेळी तेली समाजाचे अध्यक्ष प्रकाश लांजेकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लांजा तालुका तेली समाजाच्या वतीने मराठा समाजाला जे आरक्षण दिलेलं आहे हे ओबीसीतून आरक्षण दिलेलं आहे आणि ते अन्यायकारक आहे आणि त्यामुळे ओबीसीवर मोठा अन्याय होणार आहे. त्यावरती राज्य सरकारने गांभीर्याने विचार करून ओबीसी समाजावर न्याय द्यावा अशी आमची विनंती आहे.
गेले अनेक दिवस गुहागर पालपेणे परिसरात खैर लाकडांच्या चोरीच्या तक्रारी येत होत्या, मात्र ठोस पुरावा मिळत नसल्याने यावरती कारवाई करणे शक्य होत नव्हते. काल रात्री पालपेणे येथील जागरूक नागरिकांना रस्त्याच्या कडेला एका बोलेरो पिकअप गाडीमध्ये संशयास्पदरित्या खैर लाकूड भरलेले जात असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ वनविभागाला याची माहिती दिली. माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी अमित निमकर यांनी आपल्या पथकासह तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी त्वरित कारवाई करत ही बोलेरो पिकअप गाडी आणि त्यातील खैर लाकूड जप्त केले. या कारवाईत सुमारे एक लाख रुपये किमतीचे खैर लाकूड आणि पाच लाख रुपये किमतीची बोलेरो पिकअप गाडी जप्त करण्यात आली आहे. हे लाकूड पालपेणे येथील सोन्या पालकर यांच्या जमिनीतून अज्ञात व्यक्तीने तोडले होते. तर जप्त केलेली बोलेरो गाडी चिपळूण तालुक्यातील उभळे येथील विराज चव्हाण यांच्या नावे असल्याचे समोर आले आहे. स्थानिकांच्या सतर्कतेमुळे आणि वन विभागाच्या जलद कारवाईमुळे गुहागरमधील खैर चोरांना मोठा धक्का बसलेला आहे. यापुढील काळात अशा अवैध कृत्यांना आळा बसेल अशी अपेक्षा आहे.
कणकवली तालुक्यातील साळिस्ते येथे गुरुवारी दुपारी एका अज्ञात तरुणाचा मृतदेह अत्यंत निर्घृण अवस्थेमध्ये आढळून आल्याने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. हा मृतदेह विद्रूप अवस्थेत असल्याने ओळख पटवणे सुरुवातीला कठीण झाले होते. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू करत काही महत्त्वाचे धागेदोरे मिळाले. आज शुक्रवारी या तरुणाची ओळख पटण्याची शक्यता आहे. पोलीस अधीक्षक मोहन दहीकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आढाव यांच्या मार्गदर्शनाखाली कणकवली पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. प्राथमिक तपासात हा मृतदेह महाराष्ट्रालगतच्या एका राज्यातील तरुणाचा असल्याचा निष्कर्ष काढण्यात आला आहे. पोलिसांनी संबंधित राज्याच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असून मृत तरुणाचे कुटुंबीय कणकवलीकडे रवाना झाले आहेत. मृतदेहावरती धारदार शस्त्राचे अनेक वार होते. तसेच ओळख पटू नये म्हणून मारेकऱ्यांनी चेहरा विद्रूप करण्याचा प्रयत्न केल्याचेही स्पष्ट झाले आहे. या भीषण घटनेमुळे साळिस्ते परिसरात भीतीचे वातावरण पसरलेले आहे. तरी पोलीस या खुनाचा लवकरात लवकर उलगडा करतील असा विश्वास व्यक्त करत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील साखळोली येथे काल सायंकाळी दोन घरांवरती वीज कोसळल्याने मोठी हानी झाली आहे. सायंकाळी सात वाजता रामकृष्ण बर्वे आणि चंद्रशेखर करमरकर यांच्या घरावरती वीज पडली. करमरकर यांच्या घरातील मीटरजवळ वीज कोसळताच आग लागली, ज्यामुळे मीटर, वायरिंग, खुर्ची आणि बेड जळून खाक झाले. सुदैवाने घरातील कुटुंबीय अंगणात असल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र विशाल बर्वे यांच्या हाताला किरकोळ दुखापत झाली आहे. या घटनेत दोन्ही घरांचे लाखोंचे नुकसान झाले असून बर्वे यांच्या घरातील विद्युत उपकरणे आणि इन्व्हर्टरचे मोठे नुकसान झालेले आहे. वीज पडल्याचे लक्षात येताच घरातील सदस्यांनी आणि परिसरातील ग्रामस्थांनी तातडीने धाव घेऊन आग विझवण्यासाठी मदत केली. पोलीस पाटील सुनील गौरत, उपसरपंच दिनेश जाधव यांच्यासह अनेक गावकऱ्यांनी अथक प्रयत्न करत आग आटोक्यात आणली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. विशेष म्हणजे दापोली नगरपंचायतीच्या अग्निशमन दलाला संपर्क साधूनही त्यांची गाडी बंद असल्याने ते घटनास्थळी पोहोचू शकले नाहीत. यामुळे प्रशासकीय तयारीवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दरम्यान महसूल विभागाने नुकसानीचा पंचनामा करण्याचे आदेश दिले आहेत. परतीच्या पावसाच्या काळात वीज कोसळण्याच्या घटनांमुळे दापोलीकरांना मोठा फटका बसत असल्याचे या निमित्ताने पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. दापोली तालुक्यातील हर्णे येथे समुद्र किनाऱ्यावरती पर्यटकांकडून पुन्हा एकदा हुल्लडबाजीचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये दापोलीच्या निसर्गरम्य समुद्र किनाऱ्यावरती पर्यटकांची गर्दी वाढली आहे. मात्र काही बेजबाबदार पर्यटक नियमांना धाब्यावर बसवत असल्याचे चित्र आहे. हर्णेच्या समुद्र किनाऱ्यावरती पर्यटक आपली चारचाकी आणि दुचाकी वाहने थेट वाळूत नेत स्टंटबाजी करत असल्याचे उघड झाले आहे. अनेक पर्यटकांना समुद्राच्या भरती ओहोटीचे वेळापत्रक माहिती नसल्याने त्यांची वाहने भरतीच्या पाण्यात रुतून बसण्याच्या घटनाही वारंवार घडत आहेत.
वेगवान वाहन चालवल्याने इतर पर्यटकांना धोका निर्माण होतो, अपघाताची शक्यता वाढते. जिल्हा पोलीस दलाने यापूर्वी समुद्र किनाऱ्यावर वाहने नेण्यास सक्त मनाई केली होती. मात्र या इशाऱ्याकडेही पर्यटक सर्रास दुर्लक्ष करत आहेत. यामुळे स्थानिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आता स्थानिक पोलीस अशा हुल्लडबाज पर्यटकांवरती कोणती कठोर कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यात एक अत्यंत दुर्मिळ आणि अद्भुत घटना घडलेली आहे. येथील झोळंबे गावात चक्क दोन फूट लांबीचा दुर्मिळ उडता सोनसर्प आढळून आल्याने परिसरात कुतूहल निर्माण झालेले आहे. सर्पमित्र विठ्ठल गवस यांच्या सतर्कतेमुळे हा दुर्मिळ सर्प लोकांच्या निदर्शनास आला. त्यांनी तत्काळ या सापाची आकर्षक छायाचित्रे टिपली आणि नंतर त्याला सुरक्षितपणे त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडून दिले. सोनसर्प हा अत्यंत दुर्मिळ प्रजातीचा असून तो फ्लाइंग स्नेक म्हणूनही ओळखला जातो. एका झाडावरून दुसऱ्या झाडावर झेप घेऊन सरकण्याची म्हणजेच उडण्याची त्याची अद्भुत क्षमता वन्यजीव अभ्यासकांना नेहमीच थक्क करते. या सापाला उडताना पाहणे हा एक अविस्मरणीय अनुभव असतो. हा दुर्मिळ साप अचानक समोर आल्याने वन्यजीव प्रेमींमध्ये आणि स्थानिकांमध्ये मोठी उत्सुकता आणि चर्चा रंगली आहे. नैसर् निसर्गातील या अद्भुत सौंदर्याचे दर्शन झाल्याने अनेकांनी आनंद व्यक्त केला आहे. अशा दुर्मिळ प्रजातींचे संवर्धन आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासाचे रक्षण करणे किती महत्त्वाचे आहे हे या घटनेतून पुन्हा एकदा अधोरेखित झालेले आहे. राजमाता जिजाऊंच्या पावनभूमीत रायगडच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड येथील त्यांच्या समाधीस्थळी मावळा जवान संघटनेने अनोख्या पद्धतीने भाऊबीज साजरी केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या अठरा पगड जातींच्या स्त्रियांचा सन्मान केला त्या जिजाऊंना यावेळी शेकडो महिलांना साडी चोळीची भाऊबीज भेट देऊन मानवंदना देण्यात आली. या पवित्र स्थळी आकर्षक फुलांची सजावट, मनमोहक रांगोळी आणि शेकडो पणत्यांनी दीपोत्सव साजरा करण्यात आला. संपूर्ण परिसर दिव्यांच्या रोषणाईने उजळून निघाला होता. मावळा जवान संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय महाराज तनपुरे आणि कार्यवाहक रोहित नलावडे यांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीने राजमातांच्या समाधीचे पूजन करून प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. जय जिजाऊ जय शिवरायच्या घोषणांनी आणि पारंपरिक लोकगीतांनी परिसर दुमदुमून गेला. पाचाड, रायगडवाडी, माणगाव, महाड, सिंधुदुर्ग, रत्नागिरीसह विविध भागातून आलेल्या तीनशेहून अधिक कष्टकरी महिलांना यावेळी साडीचोळीची भाऊबीज भेट मिळाली. ही अनोखी भेट मिळाल्याने महिला भारावून गेल्या होत्या. ज्येष्ठ इतिहास अभ्यासक दत्ताजी नलावडे यांनी आपल्या व्याख्यानातून राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मानव कल्याणकारी कार्याचा आणि त्यागाचा महिमा सांगितला. sawantwadi शहरामध्ये काल रात्री दिवाळी आणि भाऊबीजेच्या निमित्ताने एक भक्तिमय आणि संगीताने भरलेली सायंकाळ अनुभवायस मिळाली. भारतीय जनता पक्षाच्या वतीने अभंग रिपोस्ट या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. सावंतवाडीतील जगन्नाथराव भोसले उद्यानात आयोजित या कार्यक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती झालेला या विशेष कार्यक्रमात सुप्रसिद्ध कलाकारांनी अभंग, भजन आणि कीर्तन सादर करून वातावरण अधिकच मंगलमय केलं.
पारंपरिक वाद्यांच्या सुरांनी सजलेली ही सायंकाळ भक्तिभावाने ओथंबून गेली होती. प्रेक्षक मंत्रमुग्ध होऊन कलाकारांच्या सादरीकरणाचा आस्वाद घेत होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, आयोजक भाजप युवा नेते विशाल परब यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झाले. दिवाळीच्या शुभसंध्येला सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेला चालना देणारा हा उपक्रम नागरिकांना एकत्र आणणारा आहे, अशी प्रतिक्रिया आयोजक विशाल परब यांनी दिली.
की या सावंतवाडीमध्ये आपल्या सर्व तरुण मंडळींचं आणि आपल्या ज्येष्ठ मंडळींचं कायम म्हणणं असतं की या सावंतवाडीमध्ये दोन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे कुठलंही ॲक्सिडेंट झालं तर आपण बांबोळीशिवाय पर्याय नसतो आणि तिथे जाईपर्यंत काही ना काहीतरी चुकीची घटना केव्हा केव्हा घडलेली असते, बरोबर ना? परंतु हॉस्पिटल आपल्याकडे ज्या प्रमाणामध्ये पाहिजे, ज्या पद्धतीमध्ये पाहिजे तसं हॉस्पिटल नसल्यामुळे पुढच्या वर्षीच्या दिवाळीपर्यंत नक्कीच सावंतवाडीमध्ये मोठं हॉस्पिटल विशाल परब नाही तर भारतीय जनता पार्टी म्हणून या ठिकाणी मी आणि माझे सर्व सहकारी किंवा सर्व मंडळींच्या माध्यमातून पुढच्या वर्षीच्या दिवाळीपर्यंत आपण मला मी एवढंच सांगतो, पुढच्या वर्षीचा कार्यक्रम जोशात करूया, कारण हा अतिशय महत्त्वाचा महत्त्वाचा प्रश्न आहे. टाळ्या मारायला नक्कीच हरकत नाही.
मनसेने आदिवासी बांधवांसोबत दिवाळीचा आनंद साजरा केलाय. रायगड जिल्ह्यातील वडमाळ आणि खैरासवाडी येथील आदिवासी कुटुंबांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दिवाळीचा फराळ वाटलाय. मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि नेते दिलीप पाटील यांच्या नेतृत्वाने मनसैनिकांनी एकत्र येत आदिवासी बांधवांची दिवाळी गोड केली. याच फराळ वाटप कार्यक्रमादरम्यान पक्षाला ब- नवं बळ मिळालं. खारपाडा येथील माजी सरपंच मोरेश्वर घरत यांच्यासह शंकर घरत आणि नरेश पाटील यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत जाहीर प्रवेश केलेला आहे. प्रवेश करणाऱ्यांचे पक्षात स्वागत करण्यात आले.
खरं तर आजच्या खैरासवाडी आणि वरमालवाडी येथील नागरिकांना, माता भगिनींना दीपावली सणाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या सर्वांना दिवाळी निमित्त फराळ वाटपाचा कार्यक्रम ज्यांच्या हस्ते होतोय त्या दिलीप पाटील साहेबांकरता आपण जोरदार टाळ्या वाजवून हार्दिक अभिनंदन करूया.
राजसाहेबांनी जे आम्हाला आता ज- माझ्यावर जबाबदारी आता दे दिलेली आहे, त्या जबाबदारी पार करण्यासाठी मी प्रत्येक गावामध्ये, सध्या प्रत्येक गावामध्ये आपण प्रत्येकाशी कॉन्टॅक्टमध्ये आहोत आणि प्रत्येक गावामध्ये शाखा कशी ओपन केली जाईल हे सगळं कार्य आपलं चालू आहे. आणि येत्या जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या इलेक्शनमध्ये आपण आपल्या काही सीट उभ्या पण करणार आहोत, पंचायत समिती, जिल्हा परिषद. जसे आता पक्षाचा जसा आदेश येईल त्याप्रमाणे आपण जिथे आपली ताकद असेल तिथे सीट उभ्या केल्या जातील.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.